येत्या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून कांदा निर्यातीवरील वीस टक्के कर हटवण्याचा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. याबाबत केंद्रीय ग्राहक विभागाने अधिसूचना जारी केली आहे. देशांतर्गत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते तीन मे दोन हजार चोवीसपर्यंत पाच महिन्यांसाठी निर्यात नियंत्रित करण्यासाठी उपाययोजना केल्या होत्या. आता केंद्राने वीस टक्के कांदा निर्यातीवर लागणारा कर पूर्णतः हटवला आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात कर संपूर्णतः मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. लासलगाव आणि पिंपळगाव येथून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असून या निर्णयामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा अत्यंत आभारी आहे, असं त्यांनी सांगितलं. या महिन्यात लासलगाव आणि पिंपळगाव येथील बाजारपेठेत कांद्याची आवक वाढली आहे, ज्यामुळे कांद्याच्या किमतीत घसरण झाली. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लासलगाव आणि पिंपळगाव येथील किमती अनुक्रमे एक हजार तीनशे तीस रुपये आणि एक हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल होत्या. यावर्षी रब्बी उत्पादन दोनशे सत्तावीस लाख मेट्रिक टन आहे, जे गेल्या वर्षीच्या एकशे ब्याण्णव लाख मेट्रिक टनपेक्षा अठरा टक्के जास्त आहे. भारतात एकूण कांद्याच्या उत्पादनात रब्बी कांद्याचा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वाटा आहे.
केंद्र सरकारने आज कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचं म्हणजे रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कांद्यावरती गेल्या अनेक वर्षांपासून आधी निर्यात शुल्क चाळीस टक्के, त्यानंतर कांद्यावर किमान निर्यात मूल्य, नंतर कांद्याची संपूर्ण निर्यात बंदी व आता कांद्याचं वीस टक्के किमान निर्यात मूल्य, या सततच्या निर्बंधामुळं मागील दोन वर्षामध्ये, सव्वा दोन वर्षामध्ये कांदा उत्पादकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे. आज सरकारने हा निर्णय घेतला याचा आम्ही स्वागत करतो, परंतु हा निर्णय घेण्यामध्ये सरकारने मोठा उशीर केलेला आहे. आता केंद्र सरकारने जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होण्यासाठी आता हे कांद्याचं जे निर्यात शुल्क हटवलं आहे, त्याचबरोबर कांद्याचं निर्यात जास्त होण्यासाठी निर्यातीवर अनुदान सबसिडी देण्याची आता गरज आहे. त्याचबरोबर कांद्याचं आता जी लागवड झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही रब्बी कांद्याची, उन्हाळ कांद्याची मुबलक प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये अजून कांद्याची आवक वाढणार आहे. आज जर बघाल तर कांद्याला हजार बाराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. उत्पादन खर्च अडीच तीन हजार रुपये असताना हा निम्मा दर उत्पादन खर्चापेक्षा कमी मिळत मिळतोय, म्हणून शेतकऱ्यांचं दर दिवशी काही कोटीचं नुकसान होतंय. हे थांबवण्यासाठी आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी फक्त निर्यात शुल्क हटवून भागणार नाही, तर निर्यातीवर अनुदान देण्याची वेळ आली आहे, तरच जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊन शेतकऱ्यांना दरवाढीचा फायदा होईल. आणि केंद्र सरकारने यापुढील काळामध्ये कांद्यावर कुठलेही निर्बंध घालू नये. कांद्याची निर्यात बंदी असेल, कांद्यावर निर्यात शुल्क असेल किंवा किमान निर्या निर्यात मूल्य असेल, यापैकी कुठलेही शेतकरी विरोधी निर्णय, कांदा उत्पादक शेतकरी विरोधी निर्णय केंद्र सरकारने घेऊ नये अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.